शंभूराज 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 आलं शंभूराज शंभूराज. सिंहासनी रुद्र बैसल शंभूराज शिवरायांच्या प्रिय रायगडी शंभूराज. सिंहासनी रुद्र बैसल शंभूराज शिवरायांच्या प्रिय रायगडी. बोलक्या या मातीच रे डोळ पुसल नायक हा रयतेच्या मनी.
ओ रूपाने याच्या सारा आदित झाकोळल, तेज ते ते जळल डोळ्यातून. ऐशी याची मती वाऱ्याची थांबे गती, वैऱ्याला मात देती रणातून.
सिंहासनी रुद्र बैसल शंभूराज शिवरायांच्या प्रिय रायगडी. बोलक्या या मातीच रे डोळ पुसल नायक हा रयतेच्या मनी.
हे रयतेच्या मनी हा संतोष दाटला,
शंभूराज आला
हजारो कंठातून जय घोष घुमला. शंभूराजे आला.
सिंहाचा छावार शंभूराज शिवराय स्वप्नाचे नवे तेज, गगनात भगवानाचे ध्वज, सौराज्य शिरी हा.
नाही. आजच्या नित्यपूजेचा मान आपले ज्येष्ठ धारकरी श्री राजेंद्र ज्ञानोबा सातव यांचा आज वाढदिवस आहे. राजाभाऊ हे श्रीमंत गणेश सर्व मंडळाचे मुख्य संयोजक आहे. त्याचबरोबर आपल्या धर्मकार्यात एक महत्त्वपूर्ण असं योगदान देणारे एक व्यक्तिमत्व आहे. जिथं कमी तिथं आम्ही या सिनेमाचे खऱ्या अर्थाने ते दिग्दर्शक आहेत. शिवप्रतिष्ठानच्या पाठीवर नेहमी कौतुकाने थाप मारणारे असे राजाभाऊंना आपण ओमचा जय जयकार करून वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया.
प्रथमतः मी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान वाघोली विभागाच्या सर्व धारकऱ्यांचं मनापासून कौतुक आणि आभार मानतो. गेले काही दिवसापासून या ठिकाणी या नित्यपूजेचा संकल्प या धारकऱ्यांनी मांडलाय. तो नित्यपूजा नित्य रोज या ठिकाणी केली जाते. फक्त अपेक्षा एवढीच आहे की ज्या दिवशी ज्यांचा वाढदिवस असेल त्यांनी खरंच या ठिकाणी येऊन आपला वाढदिवस साजरा करावा आणि आपल्या नवीन दिवसाची सुरुवात, नवीन वर्षाची आपल्या वाढदिवस सुरुवात या छत्रपतीच्या चरणी नतमस्तक व्हावे एवढीच मनापासून इच्छा आहे. पुन्हा एकदा मी या ठिकाणी सर्व धारकऱ्यांचा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
या मायभूचे आम्ही मार्ग चालू सुखाचे. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज. अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी पुण्यश्लोक.
आहे मोल दिदलेल्या निज वचनाचे, हसताने आहे भिजली हर एक इथे तलवार, वीरांनी सजला आहे नृपशंभूचा दरबार.
हो राजे तुम्ही वापुरती, तुम्ही असता कसली भीती, शंभू राज अंतिम शब्द ही मराठ्यांची नीती.
तुमच्या आज्ञेने आता गनिमास नीट भिडावे, हे निशाण जरी पटक्याचे अन दिल्लीवरती चढावे. सूर्याच्या तप्ता भाळी ही गरुडाची रे झेप, झाला बघा संपूर्ण नृपशंभूचा अभिषेक.